नमस्कार मित्रांनी, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. गरिबी खूप रडवते, पोटाची भूक काहीच पाहत नाही ना वेदना, ना मेहनत, ना असह्य संकट. हे बघा, एवढूशा या गोल राऊंडमधून किती असह्य वेदना सहन करत ती छोटीशी मुलगी निघते. आणि याच्या पाठोपाठ आणखीन पुढे बघा, किती एवढी एवढीशी जागा बघा. गरिबी खूप वाईट असते असं या व्हिडिओतून दर्शवलं जात आहे. पैशासाठी पोटाची भूक. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटलं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनेलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हा छोटासा मुलगा किती किती एवढूशा जागेतून तो कसा निघतोय, कसा येतोय. असह्य वेदना आहेत त्या, पाहू शकता तुम्ही. कसा निघतो बघा आता तो निघला. कठीण आहे हे पाहून ना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं, म्हणून तुम्हाला दाखवावं म्हणलं, म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करते.